नमस्कार, स्वागत आहे आपणा सर्वांचे. आपण या व्हिडिओमध्ये आज मंगळ राश्यांतराबाबत बोलणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये मी मंगळ राश्यांतराबाबत काही माहिती दिली. त्यामध्ये मी जे सांगितले होते की अमेरिकेसोबत आपला व्यापार करार मार्गी लागू शकतो, तशी चिन्हे दिसू लागली आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये 12 राशींवर होणारे परिणाम आणि त्यासाठी उपाय थोडक्यात जाणून घेऊया. राशीचा विचार केला तर नुसत्या भारतामध्ये एकेका राशीत 12 कोटी लोकं असतील. प्रत्येकाला सारखे परिणाम मिळणार नाही, कारण प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी आहे. परंतु यामध्ये आपण सर्वसाधारण कल्पना घेऊ शकतो. तर जर असा विचार केला, वाईटच जर जाणून घ्यायचे असेल तर कन्या, वृश्चिक आणि मीन या राशींना वाईट फळ मिळणार आहे. मेष, वृषभ, मकर, कुंभ आणि धनु या राशींना चांगले फळ मिळणार आहे आणि इतर राशींना मिश्र फळ मिळेल. याच्यावर आपल्याला उपाय यासाठी करायचा आहे की ह्याचे चांगले परिणाम आपल्याला वर्धिष्णू व्हावे आणि वाईट परिणाम मिनिमाइज व्हावे, यासाठी हनुमान वडवानल स्तोत्राचा रोज संकल्पपूर्व पाठ करावा. बिभीषणाने मारुतीरायाची स्तुती करताना जे स्तोत्र गायले, जे स्तोत्र रचले, ते हनुमान वडवानल स्तोत्र म्हणून प्रसिद्ध आहे. हे हनुमान वडवानल स्तोत्र आपणाला यूट्यूबवर सहज उपलब्ध आहे. वाचायचे असेल तर गीता प्रेससारख्या संस्था याची स्वस्त कॉपी पण देतात, इतर संस्थांचीही उपलब्ध आहे. तर या हनुमान वडवानल स्तोत्राचा आपण संकल्प सोडून रोज पाठ करावा आणि या मंगळ राश्यांतराचा आपले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आणि वाईट परिणाम कमी करण्यासाठी फायदा करून घ्यावा ही विनंती. धन्यवाद. व्हिडिओला आणि माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.